पुसद शहरात सर्वधर्मीय शांतता समितीची बैठक, कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्याचं जिल्हा पोलीस अधीक्षकांचं आवाहन. आगामी काळात येणाऱ्या रामनवमी, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, महात्मा फुले जयंती, महावीर जयंती, हनुमान जयंती, गुड फ्रायडे, अक्षय तृतीया या जयंती व उत्सवानिमित्त शहरातील व गावातील कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या आदेशानुसार हर्षवर्धन बीजे, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर, वसंतनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सतीश जाधव, ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र राऊत व खंडाळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिलीप पाटील तसेच सर्व अधिकारी व पोलीस कर्मचारी यांच्या प्रमुख उपस्थितीत शहर पोलीस स्टेशनच्या सभागृहामध्ये शांतता समितीचे पदाधिकारी, पोलीस पाटील, ज्येष्ठ नागरिक, व्यापारी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रज्ञापर्व समितीचे पदाधिकारी, रामनवमी जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी, विविध मंडळाचे पदाधिकारी, मस्जिद कमिटी पदाधिकारी तसेच परिसरातील सामाजिक कार्यकर्ते, विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध जाती धर्माचे प्रतिनिधी, पत्रकार बांधव यांच्या उपस्थितीत सभा घेण्यात आली. या सभेमध्ये विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. यावेळी उपस्थितांनी आगामी जयंती उत्सव सलोख्यानं साजरे करावे असे आवाहन कुमार चिंता पोलीस अधीक्षक यांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता मार्गदर्शन करताना म्हणाले की सर्व नागरिकांनी आगामी काळात होणारे सण उत्सव, जयंत्या मुद्देसूद मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी बैठकीचं संचालन प्राध्यापक संजय चव्हाण यांनी केले तर आभार वसंतनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सतीश जाधव यांनी मानले. यावेळी सभागृहात या शांतता समितीच्या बैठकीला शहरासह तालुक्यातील मोठ्या संख्येनं शांतता व समितीचे सदस्य, विविध जाती धर्माचे प्रतिनिधी तसेच विविध राजकीय पक्षांचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, पोलीस पाटील, प्रतिष्ठित नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार बांधव उपस्थित होते. India news R seven, Sohail Chavan.
मंचवर उपस्थित आपला पुसद सब डिव्हिजनच्या सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री हर्षवर्धन आणि पुसद उपविभागाच्या सर्व पोलीस स्टेशनचे सर्व ठाणेदार आणि शांतता कमिटीचे सर्व सदस्य आणि माझ्या बंधू भगिनी सर्वांना नमस्कार. आता मी येऊन काही महिने झाले पुसदला आल्यानंतर मला खूप आनंद वाटला. जेव्हा मला मी पुसदला येतो तेव्हा वाटतात की आपल्या घरी आलो. मी जेव्हा मी ए एस पी म्हणून जळगावला गेलो होता आणि त्या दिवस पूर्ण मला आठवण येतात. म्हणजे एवढं चांगलं शहर आहे, म्हणजे एक सब डिव्हिजनसारखं शहर असं नाही आहे, म्हणजे आपलं एक जिल्ह्यासारखं शहर आहे. आपण बघितलं तरी की मला वाटतं की जिल्हा केंद्रालय आलं यवतमाळच्या नंतर, आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये यवतमाळ शहरच्या नंतर पुसद हे शहर आहे, म्हणजे मोठा शहर आहे, संवेदनशील शहर आहे आणि सर्वांना हे माहिती आहे. आणि ऑलरेडी तुम्ही लोक पण चर्चा केले. पुढे आपल्याला सहा तारीखला रामनवमी आहे, त्याच्यानंतर महावीर जैन जयंती आहे, त्याच्यानंतर हनुमान जयंती आहे आणि त्याच्यानंतर आपला आंबेडकर जयंती आहे. म्हणजे पुढच्या ऑलमोस्ट एक दहा दिवस आपल्याला पूर्ण सणचं वातावरण आहे. आणि आपला आता दोन दिवस पूर्वी आपला ईद पण झालेला आहे, सर्व शांतता पद्धतीने पार पडलेला आहे. त्याबद्दल मी सर्व पुसदकरांना, सर्व पुसदच्या सर्व गावकऱ्यांना मी खूप खूप अभिनंदन करतो आणि आभार बोलतो. आणि आता आपल्याला जो येणार आहे म्हणजे इमिडिएटली आपल्याकडे आहे रामनवमी आहे, त्याच्या रिलेटेड आता मी रूट पण पाहणी करून आलेला आहे इथे यायच्या पूर्वी. आणि तुम्ही सर्वांना माहिती आहे ते जुने रूट आहे, म्हणजे जुने रूट आहे, जो ट्रेडिशनल पारंपरिक रूट आहे. आणि तुम्हाला हे पण माहिती आहे जो टायमिंग आपण इन जनरली पारंपरिक पद्धतीने जो टायमिंगला आपण चालू करतो त्या टायमिंगला चालू करून आणि आपल्याला शासनकडे जो असेल तुम्ही नगरपालिकेच्या पुढे करा, आम्ही शंभर लोकांना पण मी पोलीस लोकांना उभे करण्यासाठी आम्ही तयार आहे. पण जो ज्यांच्या जो डिपार्टमेंटच्या जिम्मेदारी आहे त्या डिपार्टमेंट पुढाकार घेतला पाहिजे आणि आम्ही पूर्ण पोलीस प्रोटेक्शन देण्यासाठी तयार आहे. आणि जिथे जिथे अतिक्रमण आहे, अतिक्रमणच्यामुळे सर्वांना प्रॉब्लेम असतात, आपल्याला ट्रॅफिक जाम असतात, तुम्ही जसं सांगितलं जाताना येताना काही गाडी लावले, खट मारले, हे सर्वांना प्रॉब्लेम येतात. आणि जो सार्वजनिक ठिकाणी आहे सर्व सार-, सार्वजनिक लोकांच्यासाठी आहे, कोणी अतिक्रमण ठेवली त्यांच्या ढाबा आणि काही बंडी त्यांच्यासाठी नाहीये, पण हे नंतरचं गोष्ट आहे. आता तुम्ही पुढाकार घेऊन जो डिपार्टमेंट आहे त्या डिपार्टमेंटच्या सोबत आपण.